Kanhan police station अंतर्गत दोन ठिकाणी घरफोडीच्या घटना घडल्याने परिसरात एकच खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. चोरट्यांनी १,६७,२५० रुपयांचा मुद्देमाल चोरून नेल्याने पोलिसांनी अज्ञात आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. पहिली घटना नरहरी नगर कांद्री येथे घडली. सतीश ओंकारेश्वर येरपुडे वय 40 वर्ष राहणार नरहरी नगर कांद्री यांच्या घरातून नगदी रोख 10,000 रुपये आणि सोन्याचे चांदीचे दागिने अंदाजे किंमत 38,250 रुपये असा एकूण 48,250 रुपयांचा मुद्देमाल अज्ञात चोरट्यांनी चोरून नेला. दुसरी घटना शंकरनगर वार्ड क्रमांक 6 येथे घडली. चोरट्यांनी बंद दरवाजांचे कुलूप तोडून 1,19,000 रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला. कन्हान परिसरात चोरट्यांनी दोन ठिकाणी घरफोडी करून 1,67,250 रुपयांचा मुद्देमाल चोरून नेल्याने कन्हान पोलिसांनी अज्ञात आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करून पुढील तपास पोलीस निरीक्षक राजेंद्र पाटील यांच्या मार्गदर्शनात कन्हान पोलीस करीत असून आरोपीचा शोध घेत आहेत. कन्हान पोलीस किती दिवसात दोन्ही गुन्हे उघडकीस आणतात याकडे नागरिकांचे लक्ष लागले आहे.